नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती तुळजापूर आवक आली आहे 45 क्विंटल, किमान दर 4100 रुपये, कमाल दर 4100 रुपये, सर्वसाधारण दर 4100 रुपये. पुढील बाजार समिती बीड आवक आली आहे 3 क्विंटल, किमान दर 4100 रुपये, कमाल दर 4100 रुपये, सर्वसाधारण दर 4100 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. गंगाखेड जिल्हा परभणी आवक आली आहे 27 क्विंटल, किमान दर 4300 रुपये, कमाल दर 4400 रुपये, सर्वसाधारण दर 4300 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. भिवापूर आवक आली आहे 20 क्विंटल, किमान दर 3600 रुपये, कमाल दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 3800 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. बार्शी आवक आली आहे 56 क्विंटल, कमाल दर 4250 रुपये.